नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Ahmednagar, 13 September 2025, शनिवार. ऐतिहासिक शहर अहमदनगर येथे माऊली संकुल सभागृहात लोकसत्ता संघर्ष आयोजित समाजभूषण पुरस्कार 2025 सोहळा पार पडला. यावेळी मुख्य संपादक प्रकाश साळवे व संपादक सिद्धिनाथ मेटे यांच्या हस्ते अहिल्यानगरचे माजी नगरसेविका शेख नसीम खानसाहेब तसेच महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती यांना समाजभूषण पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. समाजकार्याची नाळ जपत त्यांनी केलेल्या कार्याचे समाजात कौतुक होत असून नागरिक, नातेवाईक व मित्रमंडळींनी त्यांच्या या सन्मानाचे मनपूर्वक अभिनंदन केले. नसीम खान साहेब यांच्या शिस्तबद्ध कार्यशैली, परिश्रमशीलता, गुणवत्तेचा ध्यास आणि सामाजिक कार्यातील सातत्यपूर्ण तळमळ यामुळेच त्यांची राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार 2025साठी निवड झाल्याचे आयोजकांनी सांगितले. सामाजिक कार्याची जोड देऊन त्यांनी अनेकांना जीवनमान उंचवण्यास मदत केली. त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्व गुणामुळे समाजात विकासाची गती निर्माण झाली असून सामाजिक क्षेत्राला त्यांनी एक नवी दिशा दिली आहे. त्यामुळेच त्यांची कामगिरी गौरवून राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार 2025 सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. यावेळी मुकुंदनगर ज्येष्ठ नागरिक संघचे अध्यक्ष हाजी खानसाहेब शेख सर, उपाध्यक्ष हाजी रऊफ मोहम्मद शेख बिल्डर, इस्माईल पठाण, अब्दुल रहीम गोटू जहांगीरदार, अल्हाज आलम खान, बशीर पठाण, शेख फकीर मोहम्मद, इब्राहिम पठाण, मिर्झा नवेद अंजुम शेख, हबीब पेंटर, सय्यद इक्बाल, हाजी सय्यद अब्दुल अजीज, शेख गुलाम दस्तगीर, इस्माईल भाई शेख, हाजी शेख अब्दुल सईद, सय्यद आरिफ, हाजी शेख शरफुद्दीन, पठाण हबीब, सय्यद नूर मोहम्मद आदी ज्येष्ठ नागरिक संघचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शेख नसीम खान साहेब म्हणाले की, हा समाजभूषण पुरस्कार 2025 माझ्यासाठी मोठा सन्मान आहे आणि माझ्या सामाजिक कार्याची दखल घेतल्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते. समाजातील वंचित घटकांच्या उत्थानासाठी, महिला व बालकल्याण क्षेत्रात तसेच शिक्षण, आरोग्य, रोजगार आदी क्षेत्रात मी सतत काम करत राहीन. समाजातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत न्याय व सुविधा पोहोचाव्यात हेच माझे ध्येय आहे. या सन्मानामुळे माझ्या कार्याला नवी प्रेरणा मिळाली असून मी समाजकार्यात आणखी जोमाने कार्यरत राहीन, असे ते म्हणाले.
आज 13 सप्टेंबर 2025 माऊली संकुलनामध्ये ज्या लोकसत्ता संघर्ष यांनी ज्या समाजामध्ये महिला उत्कृष्ट अशी भरारी घेऊन महिलांसाठी व समाजाच्या सर्व स्तरासाठी काम करणाऱ्या ज्या महिला आहे, त्यांचा आज सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि मला खूप अभिनंदन आहे का समाजातील सर्व स्तरातील ज्या महिलांनी काम केलेलं आहे त्यांचा मान सन्मान करून त्यांना गौरवचिन्ह देण्यात आलेलं आहे. तर ह्याची प्रेरणा आम्हाला भावी आयुष्यासाठी ह्यासाठी होणार आहे का आम्ही अजून धडाडीने, कष्टाने, चिकाटीने गोरगरीब महिलांचं, ज्या गरजू लोक आहे, परित्यक्ता, विधवा अशा ज्या महिला आहे, ज्यांना खरंच गरज आहे, अशा महिलांसाठी आम्ही अंतकरणातून आम्ही काम करण्याची गवाही आम्ही सगळे मिळून देणार आहे. आणि भविष्यामध्ये आम्ही ह्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करू आणि आमचा लोकसत्ता संघर्षाने आमचा जो सत्कार सोहळा केलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्व महिलांच्या वतीने त्यांचा धन्यवाद आणि ज्या महिलांना हा सत्कार भेटलेला आहे त्यांचा पण मनापासून खूप खूप धन्यवाद.